नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहारच्या वतीने सोलापूर ते धुळे राष्ट्रीय राजमार्गावर धाराशिव येथे करण्यात आले चक्काजाम आंदोलन. या चक्काजाम आंदोलनामुळे रस्त्यावर लागल्या दहा किलोमीटर वाहनांच्या रांगा. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यामध्ये दिनांक चोवीस जुलै रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर ते धुळे राष्ट्रीय राजमार्गावर धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रास्ता रोको आंदोलन कर करण्यात आले. या चक्काजाम आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनावेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, दिव्यांगांना व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन द्या, शेतमालाला हमीभाव द्या अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील प्रहारचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवरत्न न्यूज, धाराशिव.
करत आहे. जर या सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारने लवकर आमच्या मागण्याची दखल घ्यावी आणि त्या बच्चूभाऊच्या आदेशानुसार येणाऱ्या काळात प्रहार संघटना काय त्यांना जागा योग्य ठिकाणी दाखवू. शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी दिव्यांगांना सहा हजार पेन्शन दिव्यांगांना सहा हजार पेन्शन कोण म्हणते?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.